प्रगत युगात मोबाईल फोन हा महत्त्वाचा घटक ठरत असला तरी या मोबाईलचा वापर योग्य कामासाठी कमी व मनोरंजनासाठी जास्त केला जात असून मोबाईलवर लुडोसारखे विविध खेळ, यूट्यूबवर नको ती दृश्य, तासनतास चॅटिंग व इतर गैरप्रकारे वापर केला जात असल्याने अल्पवयीन तरुण तुर्क व म्हातारे अर्क मोबाईलच्या नादात लागले आहेत व याचे दुष्परिणाम होत आहे. याबाबत योग्य सल्ला दिला आहे सहाय्यक पोलीस निरीक्षक माननीय कल्याणी वर्मा यांनी.
मध्ये आता परिस्थिती अशी आहे की मुलांच्या हातात मोबाईल आहे आणि आई वडील बाजूला आहे. बरोबर आहे का परिस्थिती? सगळ्यांच्या घरामध्ये ती परिस्थिती असेल, बरोबर? आपले मुलं शाळेतून घरी आल्यानंतर हातामध्ये पहिले मोबाईल घेऊन बघतात, बसलेले असतात. अभ्यास नाही, खेळणं नाही, कुदणं नाही किंवा बोलणं नाही. मुली पळून जाण्याचं प्रमाण आपल्या भागामध्ये, आपल्या भागामध्ये म्हणण्यापेक्षा आपल्या पूर्ण शहरामध्ये खूप जास्त आहे. म्हणजे जानेवारीपासून आतापर्यंत अडीचशेच्या वर मुली पळून गेलेल्या आहे. त्याच्यातल्या त्यात आतल्या दोनशे दीडशे ते दोनशेच्या आतल्या अल्पवयीन मुली आहे, बरोबर? त्यांची वय अठरापेक्षा कमी आहे. याचं कारण काय? मोबाईल आहे. सगळ्यात महत्त्वाचं कारण आपण स्वतः आहोत, कारण की आपलं लक्ष कुठेतरी मुलांकडून कमी होत आहे, बरोबर? दिवसभर आपण शेतामध्ये राबतो, घरी आल्यानंतर आपण झोपून जातो. वेळ कोणाला आहे बोलायला मुलांशी? आहे का? तुम्ही बसतात का घेऊन मुलांना? बसतात का? नाही बसत. हो तरी म्हणत असतील ना तुम्ही? नाही बसत. मला माहिती परिस्थिती अशी आहे की मुलांशी बोलायला आई वडिलांना वेळच नाहीये. आणि आई वडील काय म्हणतात, आपण थकलेलो आहे, आपल्याला सकाळी परत उठून शेतात जायचं आहे, बोलणार कोण मुलांशी? मग याचा फायदा दुसरे मुलं घेतात, बरोबर? आणि या गोष्टींचा या गोष्टींमुळे आपले जे आहे मुली पळून जाण्याचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत चाललं आहे आणि हे खूप धोक्याची घंटा आहे. आताच ओळखा, घरामध्ये आपले मुलं आल्यानंतर मुलींनाच नाही मुलं सुद्धा जर घरात आले, आपले मुलं काय करता आहे, बरोबर? मोबाईलमध्ये आहे तर मोबाईलमध्ये काय बघत आहे, या गोष्टींची तुम्हाला मोबाईल समजत नाही. तुम्हाला जेवढं समजत नाही दहा पटीने जास्त आपल्या मुलांना समजतं, बरोबर का? आपण मुलांनाच म्हणतो बाबा हे करून दाखव, ते करून दाखव, याला कॉल लाव, व्हॉट्सअप कॉल लाव, व्हिडिओ कॉल लाव, बरोबर? आपल्याला कळत नाही. पण हातात द्यायचं कशाला मोबाईल? गरज आहे काही? गरज आहे का? आपल्याकडे होते का लहानपणी मोबाईल? होते? नव्हते. तरी आपण इथपर्यंत आहोत ना. आपण आपल्या मुलांना अजिबात मोबाईलचा वेळा म्हणजे मोबाईल त्यांना यूज करू देऊ नका. मुलांना खेळायला पाठवा. ते जेवढे उड्या मारतील मुलं मुली रस्त्यावरती, ग्राउंडवरती, मातीमध्ये जेवढे खेळतील तेवढं त्यांचा विकास होईल सर्वांगीण. मोबाईलमधून त्यांचा कोणताच विकास होणार नाही. मोबाईल, टीव्ही या दोन गोष्टींपासून आपल्या मुलांना दूर करा. अभ्यासाकडे लक्ष द्या, मुलांशी बोला. जेवण करताना टीव्ही बंद करून समाचार बघू नका, न्यूज बघू नका, पिक्चर बघू नका, सिरियल बघू नका. काहीही उपयोग होत नाही त्या गोष्टींचा. टीव्ही बंद करायचं. रात्रीचं जेवण ॲटलिस्ट एका वेळचं जेवण आपल्या मुलांसोबत केलंच पाहिजे.
चर्चा दिवसभर काय झालं, काय नाही झालं, शाळेमध्ये काय झालं, त्यांच्याशी बोललंच पाहिजे. ठीक आहे. कुठेतरी आपली कुठेतरी आपलं असं वागल्याने मुलांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण होईल. मुली मुलं वयात आल्यानंतर थोड्या दिवसानंतर जर त्यांचे प्रेम प्रकरण सुरू झाले ना, आई वडील दुश्मन होतात. माहिती आहे का? प्रकरण भरपूर आहे आमच्याकडे. श्रीमंतांच्या मुली असतात, एकदम गरिबांच्या मुलांच्या घरी येतात. आई वडील जेव्हा समजवायला येतात तेव्हा त्यांना आई वडील नको असतात. आई वडील परके, आई वडील दुश्मन वाटतात आणि सर्वस्वी तो मुलगा वाटतो, जो ज्याच्यासोबत गेलेले असते ना, तो मुलगा सर्वस्व होऊन जातो त्या मुलीचा. भविष्य काय आहे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे अशा वेळेस. त्याच्यामुळे आपल्या मुलांशी बोला, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुलींशी बोला, काय करत आहे काय नाही करत आहे आपले लक्ष द्या. आपण त्यांना जीव लावला, आपण त्यांना एवढं जीव लावा की दुसरं कोणाने जीव लावलेला त्यांना काहीच वाटायला नको, तेवढं जीव आपल्या पोरांमध्ये लावा. ठीक आहे. ही सगळ्यात जास्त महत्त्वाची गोष्ट होती. आता आपली परिस्थिती अशी आहे की पालकांचा संवाद संपलेला आहे मुलांसोबतचा, संवाद वाढवा. ठीक आहे. घरामध्ये पहिले काय होते, किती लोक होते घरामध्ये, जॉईंट फॅमिली होती. आता सगळ्यांना वेगळं वेगळं राहायचंय, कोणाला सासू सासऱ्यांसोबत राहायचं नाहीये, कोणालाच एकत्र कुटुंब नको आहे, भावाभावांची भांडणं आहे, सगळेजण वेग सगळ्यांना आपलं आपलं सेपरेट पाहिजे. पण मग याच्याने गैरफायदा काय झाला आहे, याच्याने आपल्या मुलांकडे लक्ष द्यायला आपणच नाहीये. त्याच्यामुळे मुलांना घेऊन बसा, मुलांशी बोला, मुलांसोबत संपर्क वाढवा आणि आपली मुलगी काय करत आहे, कुठं जात आहे, शाळेत पाठवून दिली जबाबदारी शाळेची नाही, जबाबदारी आपली सुद्धा आहे. पोचली का नाही, गेली का नाही, आठवड्यातून एकदा स्कूलमध्ये चक्कर मारायची, शिक्षकांना विचारपूस करायची, ज्याच्यातून जाते आहे ते वाहन कोण कोणतं आहे, कोण गाडी चालवत आहे, कशातून अपडाऊन करत आहे, त्या गोष्टी बघणं तुमचं काम आहे. बरोबर? आपण काय म्हणतो, शाळेवाले बघतील, मग काय झालं का, शाळेच्या नावाने आपण ओरडत असतो, तसं करू नका. ठीक आहे.